नमस्कार, मी सुवर्णा जोशी. मुद्दा महाराष्ट्राचा या कार्यक्रमामध्ये आज आपण घाट शौचालयाचा हा कार्यक्रम बघणार आहोत. अर्थातच पहिली बातमी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपण कुठल्या विषयावर भाष्य करणार आहोत. मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करत आपल्याच वॉर्डमधल्या धोबी समाजाकडे असलेलं शौचालय शिवसेनेच्या गटप्रमुखाला चालवण्याकरता दिलंय असा आरोप स्थानिकांनी केलाय. त्या शौचालयाच्या उत्पन्नातून धोबी समाजाच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत केली जात होती. मात्र आता ते शौचालय गटप्रमुखाला चालवण्याकरता देण्यात आलंय. त्या विरोधात धोबी समाजानं आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. त्या समर्थनार्थ मनसे पुढे आलेली आहे.
आंदोलन करने का एक छोटा सा ही कारण है, ज़्यादा नहीं, क्योंकि ये धोबी समाज आज से तो है ही नहीं इस घाट में। आज ये कोली समाजों की तरह है, आज 125 साल के ऊपर बीत चुका है। अब यहाँ पर किसी को प्राइवेट ये दे दिया जाए तो फिर हमारा जो समाज है, जैसे जो हमारी सोसाइटी है, तो ये इनकम उसे होनी चाहिए ना, कोई बाहरी आदमी ये पैसा क्यों कमाए? ये सोसाइटी मतलब ये बाथरूम किसी प्राइवेट इंसान को ना जाए, ये जाए तो ये धोबी समाज को जाए, ताकि इसकी जो इनकम होगी या जो नहीं होगी वो धोबी समाज उसका फायदा उठाए। ये कोई बाहरी आदमी आके उसका फायदा कैसे उठाएगा?
सब गल रहा था। मुंबई महानगर पालिका ने पूरा तोड़ दिया, बनाया, अच्छी बात है, बनाया, इतना अच्छा किया। अभी सुना है कल के परसों कुछ लोग आए, उद्घाटन किए, सोसाइटी के अंडर में लिख के दिया महानगर पालिका। आप लोग आगे बना रहे भी आप लोग है ना, हम मदद के लिए आपके पास आए और आप ही लोग कब्जा कर रहे हैं पब्लिक का। हम लोग अभी ये चाहते हैं कि ये सोसाइटी के अंडर में चले। अभी जो भी आकर धोबी समाज भी चलाने वाला रहेगा वो तो सोसाइटी में कल जीत के आएगा, वो भी चलाएगा, लिखा पड़ी रहेगा। और सोसाइटी को हटा के इन लोग बोलते हैं हम लेगा, ये कैसा हो सकता है? कल हमको तो तकलीफ होएगा ना मैडम।
मुंबईतल्या धोबीघाट या भागातल्या शौचालयाच्या मुद्द्यावरून आता राजकारण पेटलेलं आहे. शौचालय ज्यांच्याकडे चालवण्यासाठी देण्यात आलंय त्यावर आक्षेप घेण्यात आलाय. शिवसेना या मुद्द्यावरून नाहक राजकारण करत असल्याचा आरोप भाजपनं केलाय.
त्या धोबीघाटमध्ये असलेली आमची धोबी कल्याण औद्योगिक विकास कोऑपरेटिव्ह सोसायटी ही इथल्या सर्व धोबी समाजाची असलेली सोसायटी, त्या माध्यमातून वर्षानुवर्षे इथे शौचालय सार्वजनिक चालू होतं. स्थानिक लोकांना अतिशय निम्न दरामध्ये, काहींना फ्री अशा स्वरूपामध्ये काम शौचालयाच्या बाबतीतलं चालू असताना केवळ पक्ष अभिनिवेशापायी पक्ष अभिनिवेश आणि अहंकारी नेता या दोन दुर्गुणांनी शिवसेना इतकी भरली की समाजाची सगळ्या अर्थाने स्वच्छता करणाऱ्या आमच्या धोबी समाजांच्या चालवणाऱ्या शौचालयातल्या सोसायटीला काढून टाकलं आणि केवळ स्वतःच्या लल्लू पंजूंना एक नवीन सोसायटी म्हणून त्या ठिकाणी दिलं. दिलं तर दिलं, ते अजून उघडही केलं नाही, उघडं करण्याची तारीखही नाही. आणि त्याच्यावर जी माहिती समोर येते आहे की जो दर लावला जाणार आहे, जो पूर्वी 1 रुपया 2 रुपया होता, तो आता शौचालयाला जायला महानगरपालिकेचे महापौर असलेल्या मतदारसंघात आता 5 रुपये आमच्या धोब्यांना द्यायला लागणार आहेत.
या सगळ्याबाबत भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी टीका केली. या सगळ्याबाबत महापौर किशोरी पेडणेकर यांना विचारलं असता त्यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. नियमानुसारच धोबीघाट मधलं शौचालय चालवण्याकरता देण्यात आलंय असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय.
ज्या वेळेला नगरसेविका झाल्यानंतर माझ्या पहिलं लक्षात आलं, अधिक धोबीघाटात कामं केली, कारण हातावरती पोट असणारी लोकं आहेत आणि त्या लोकांना सुविधा दिल्या पाहिजे. अनेक लोक आहेत जी आजही जे बांधलंय टॉयलेट ते लॉट 11मध्ये बांधलेलं आहे, महानगरपालिकेच्या सगळे नियमाचे निकष पाळून बांधलेलं आहे. त्याच्यानंतर जो लॉट 11चा जो कॉन्ट्रॅक्टर असतो खरं तो ठरवतो की ते चालवायला कोणाला द्यायचं, पण त्यावेळेला आम्ही विरोध केला, बाहेरच्यांना आम्ही चालवायला देणार नाही, तिथले धोबीच चालवतील. त्यातला एक धोबी गट दिलेला आहे. आता असे अनेक विचारांचे अनेक पक्षांची लोकं असणार, ते जर असे उद्योग करत असतील तर करू दे, सगळ्या अटी शर्ती पूर्ण करून त्यांना दिले आणि ते धोबीच आहे, मुळात ते धोबी आहेत, त्यामुळे बाहेरचा कोणीही दिलेलं नाही आणि मी देऊ देणार नाही. जे कोणी धोबी आहेत त्यांनी चालवावं. आता त्यांच्यात एकी असली पाहिजे, तो माझा दोष नाही.
मनसेचे संदीप देशपांडे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी सविस्तर बोलूया. संदीपजी, माझे तुम्हाला दोन प्रश्न आहेत. त्यातला पहिला प्रश्न, स्थानिकच व्यक्ती आहे हा असं कारण किशोरी पेडणेकर पुढे करतायत की धोबी समाजाचाच आहे आणि स्थानिकच व्यक्ती आहे म्हणून सोसायटीकडून काढून त्याला कंत्राट दिलेलं आहे किंवा त्याला काम दिलेलं आहे, काय सांगाल?
असं आहे, त्या धोबी घाटात समजा 300 व्यक्ती आहेत आणि आपण असं पकडलं की त्यांच्यामध्ये 2 गट आहेत, जसं आता दोन गट आहे, मग त्यातल्या एका गटाला काम देण्याचा काय निकष होता? दुसऱ्या गटाला काम पाहिजे आणि आपण असं उघडं की ए गटाला काम पाहिजे आणि बी गटाला काम पाहिजे, दोघंही धोबी आहेत, मग ए गटाला काम दिलं आणि बी गटाला नाही दिलं तर काहीतरी निकष लावायला लागतील की नाही त्याला आपल्याला? की त्याचा निकष काय आहे की शिवसेनेचा गटप्रमुख हा निकष आहे का त्याचा?
पण त्या असं म्हणतात की त्यांनी सगळ्या अटी शर्ती पूर्ण केल्या आहेत.
चांगलं काम हा निकष.
दाखवा, खोटं बोलतात महापौर, एक नंबरच्या खोटारड्या आहेत त्या किशोरीताई, खोटं बोलतात धादांतपणे. त्यांनी दाखवा पेपरवर कुठले निकष लावले आणि काय केले ते, कुठले नियम पाळले ते. म्हणजे रेटून बोला पण खोटं बोला. हे जर महापौरांचे असतील तर मला असं वाटतं लोकांनी तिथे गांभीर्याने बघितलं पाहिजे आणि समाज माध्यमांनी आणि न्यूज चॅनलनी पण विचारलं पाहिजे की निकष लावले म्हणजे काय केलं तुम्ही, नियम पाळले म्हणजे कुठले नियम पाळले.
अगदी बरोबर. पण संदीपजी, आता हा मुद्दा,
या बाई एक नंबरच्या खोटारड्या आहेत आणि ते खोटं बोलतायत.
संदीपजी, आणि आता हा मुद्दा तर इथपर्यंत येऊन पोचला की आता शौचालयावरून, एखाद्या शौचालयावरून किंवा शौचालय हे भ्रष्टाचाराचं कुरण बनवणार.
विषय ताई काय माहिती आहे का, विषय हाच आहे की बाबा नालेसफाईमध्ये पैसे खात होते हे तर जगजाहीर आहे, रोडच्या टेंडरमध्ये पैसे खात होते हे जगजाहीर आहे, आणि मध्ये वॅक्सिनमध्ये पैसे खायचा प्रयत्न केला हे जगजाहीर आहे. आता यांची पातळी एवढी खालच्या थराला गेलेली आहे की आता पुढचं इलेक्शन आपण जिंकू नाही जिंकू यांना माहीत नाही, त्यामुळे जिथनं ओरबाडता येईल तिथनं पैसे ओरबाडायचे आणि त्याच्यामध्ये हे शौचालय आहे. म्हणजे इतक्या खालच्या थराला हे लोक गेलेली आहेत.
संदीपजी, आणि एकच मुद्दा अजून इथे मला महत्वाचा वाटतो की स्थानिकांच्या ज्या प्रतिक्रिया आपल्याकडे आहेत, सगळ्या स्थानिकांचं एकच म्हणणं आहे की कल्याण औद्योगिक विकास सोसायटी आतापर्यंत काम बघत होती, आम्ही त्यांच्याकडे गेलो की या शौचालयाची दुरुस्ती करून घ्या, तर दुरुस्ती करून घेतल्यानंतर ते शौचालयच बळकावलं. म्हणजे स्थानिकांचं तरी म्हणणं ऐकायला पाहिजे प्रतिनिधींनी.
100% ऐकायला पाहिजे. पण विषय काय आहे, मी तुम्हाला जसं सांगितलं तसं परत आपण निवडून येऊ नाही येऊ आपल्याला माहीत नाही, त्यामुळे आता कशा कशात पैसे मिळू शकतात. चला नालेचे पैसे खाऊन झाले, याचे रोडचे खाऊन झाले, अजून कशाचे खाऊन झाले, आता कुठनं खातात तर शौचालयावर आले. म्हणजे कोणाला माणसांनी यायचं, आपण कोणाचं नाव या पक्षाला दिलेलं आहे आणि आपण किती खालच्या थराला येतोय याचा मला असं वाटतं विचार या लोकांनी केला पाहिजे.
नक्कीच, पण आता तोडगा कसा निघणार? म्हणजे आपण स्थानिकांच्या बाजूने उभे राहिले.
नाही, याच्या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण स्थानिकांच्या बाजूने विभागाध्यक्ष संतोष जुरी, आम्ही डेप्युटी म्युनिसिपल कमिशनर यांची वेळ मागितलेली आहे या प्रकरणात. आणि आमचं म्हणणं असंही नाही की याच अमुक गटाला द्या किंवा तमुक गटाला द्या, आमचं म्हणणं आहे याचा प्रॉपर टेंडर का काढत आहे, टेंडर काढायला काय प्रॉब्लेम आहे? समजा दुसरा गट जर 1 रुपयात वापरायला देत असेल शौचालय तर 5 रुपयाला आपण टेंडर देतो.
अगदी बरोबर. चालेल संदीपजी, धन्यवाद आपण सविस्तर बोललात त्याबद्दल. संदीपजींनी जो मुद्दा मांडलाय की मनसे स्थानिकांच्या सोबत आहे, त्यांच्या प्रश्नांना घेऊन आम्ही महापालिकेचे दरवाजे ठोठावणार आहोत आणि आम्ही उत्तर मागणार आहोत की का कोणत्या निकषांवर खरं तर हे दिलं गेलं काम? आणि सगळ्यात महत्त्वाचं, टेंडर प्रक्रिया का राबवली गेली नाही? नियमांनुसार सर्व कामं झालेली आहेत, निकषांनुसार जर दिलं गेलेलं असेल काम या गटप्रमुखाला तर ते निकष दाखवले गेले पाहिजेत. समाजाची दिशाभूल केली जायला नको, ती कुठल्याच प्रतिनिधीकडनं केली जायला नको. संदीप देशपांडे मनसेचे नेते आपल्या सोबत होते, ज्यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि स्थानिकांच्या बाजूने आम्ही आहोत असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेच भेटणार आहोत.